पहील्याच पावसात वाघाडी नदीला पूर, वाहतुकीवर परिणाम. नाल्यात चोक झाल्याने पावसाचे पाणी घराच्या उंबरठ्यापर्यंत. पाण्याची निकासी होत नसल्याने उद्भवली परिस्थिती. काल रात्रीपासून सुरू झालेल्या पावसामुळे वाघाडी नदीला पूर आला आहे. पाणी पुलावरून वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे घाटंजी पारवा ते कुर्ली मार्ग जाणाऱ्या वाहतुकीवर याचा परिणाम दिसून येत आहे. कोपरी, येरणगाव, कुर्ली या भागात नदीत नाले तुडुंब भरून वाहत असल्याने काही नदीकाठच्या वस्तीतील भागात पाणी शिरले आहे. स्थानिक घाटंजी येथील मानोली फैल भागात नगरपंचायतच्या दुर्लक्षितपणाने नाल्याचे पाणी चोकअप झाल्याने पाणी वस्तीतील घराच्या उंबरठ्यावर आलेलं आहे. यावर स्थानिक नागरिक नगर परिषदेच्या ढिसाळ व्यवस्थेला दोष देत आहे. सचिन कुर्णेवार, bureau report, Ghatanji.